हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाली आलन केक हाऊस. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तीस जूनला आपल्या इथे पंढरीची वारी प्रस्थान झाले आहे. तर इथं आमच्या इथून संत ज्ञानेश्वरांची पालखी जाते. तर मी आदल्या दिवशी दिंडी आलती, तर दिंडीतनं मी प्रसाद वाटलेला आहे. प्रसाद वाटायच्या आधी मी मंदिर आहे आमच्या इथं जवळ, तर मी वेफरचे पॅकेट दिलेले आहेत. तर मी माझ्या छोट्याशा मुला हस्ते वेफर्स पहिल्यांदा विठ्ठल रखुमाईच्या चरणी ठेवलेला आहे. आणि नंतर मी आईला पण सांगितलं की तू आरती कर, आणि नंतर मी पण आरती केलेली आहे. तर आपल्या आळंदीतून संत ज्ञानेश्वरांची पालखी निघते आणि देहूतून संत तुकाराम महाराजांची पालखी निघते. तर आमच्या सासवड रोडला इथून ज्ञानेश्वरांची पालखी जाते. नंतर मी पण आरती केलेली आहे आणि इतकं सुंदर वाटत होतं, म्हणजे पहिल्यांदा प्रसाद आपण आपल्या विठ्ठल रुक्मा माऊलीला ठेवलेला आहे, विठ्ठलाला ठेवलेला आहे, माऊलीला ठेवलेला आहे. तर म्हणजे हा प्रसाद त्यांच्यापर्यंत पहिला पोचला. आणि नंतर आम्ही वीणेचं पण दर्शन घेतलं आहे. वीणा संत तुकाराम महाराजांची म्हणजे एक हे हेच होती, म्हणजे ते वीणा घेऊनच अभंग गात होते. आणि ते नंतर छोट्या मुलाला माझ्या सांगितलं की सगळ्यांना तू वेफरचं पॅकेट दे आणि सगळ्यांच्या पाया पड. तर त्याने म्हणजे देण्याचा प्रयत्न केला आहे. हे आजोबा ऐकत नव्हते, ते बोलण्यात म्हणजे मग्न होते. नंतर मग त्याच्या पा त्यांच्या पण तो पाया पडला आणि नंतर माऊली म्हणले ते. आणि सगळ्यांना असं म्हणजे मला जवळजवळ मी जेवढे वेफरचे पॅकेट आणले होते, जवळजवळ शंभर दीडशे पॅकेट आणले होते, ते मंदिरातच गेले आणि काही आमच्या सोसायटीत दिंडीत होते जेवायला, तर त्यांना वाटले. आणि प्रसाद काही ना काही आपण दरवर्षी देतोच. कोणी ते चिक्की देता, म्हणजे उपवास असतो आदल्या दिवशी एकादस असते, त्याच्यामुळे उपवासाच्या दृष्टीनेच म्हणजे लोकांना आपण प्रसाद महाप्रसाद द्यायला पाहिजे. तर आमच्या सोसायटीत पण आम्ही महाप्रसाद ठेवलेला होता. तर दिंडी हे दोन येतात आमच्या इथे. आणि सकाळी एकादस असल्यामुळे खिचडीचा नैवेद्य सगळ्यांना असतो, म्हणजे प्रसाद असतो. आणि इथे आम्ही तुळशीचं म्हणजे नाही का खाली दिंडी होती, तर इथे तुळस घेऊन मला फोटो काढायचा होता. तर या मावशींचा मी पहिला एक व्हिडिओ केला, नंतर माझाही फोटो काढला आणि नंतर माझ्या मुलाचा मी झेंडा घेऊन फोटो काढला आहे, माऊली माऊली म्हणत त्यांनी. आणि सगळ्यांना वेफर दिल्यानंतर आम्ही म्हणजे खाली उतरलो मंदिरातून. आणि नंतर मग सोसायटीत पण काही दिले. तर नंतर कीर्तन पण चालू होतं. आदल्या दिवशी आम्ही महाप्रसाद ठेवला होता. तर माझ्या मुलाला म्हटलं तू तिथेच कीर्तनामध्येच थांब. आणि सगळ्यांनी म्हणजे म्हणजे हे सगळ्यांना वाटत होतं की नाही का आपण म्हणतो ना आपल्या मुलांनी पण म्हणजे अभंग गायला पाहिजे किंवा कीर्तन म्हणायला पाहिजे. स म्हणजे या गोष्टी कसं होतं, जेव्हा आपल्या इथे काही पारायण असेल किंवा मग कीर्तन असेल, काकडा आरती असेल, तेव्हाच आपल्याला म्हणजे मुलांना काहीतरी ॲक्टिव्हिटी करता येते किंवा आपल्याला मुलांना सांगायला म्हणजे त्यांना पण माहिती पाहिजे की कीर्तन म्हणजे काय किंवा मग हे नाचायचं कसं. आणि हे लोकं एवढ्या म्हणजे एक संगीत तालामध्ये नाचत होते ना, ते बघताना पण खूप सुंदर वाटत होतं. आणि आमची ते पारायण असतं ना, पारायणला पण म्हणजे ते कीर्तन सांगताना एवढे हसवतात आणि ते अर्थपूर्ण बोध असं सांगतात पण महत्त्व त्याच्यामध्ये. तर हे आम्ही म्हणजे सोसायटीतच आमच्या पार्किंगमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि नंतर आम्ही एकी साईडला जेवण पण महाप्रसाद बनवत होतो. तर आमच्या सोसायटीमधून वर्गणी काढली होती, कोणी शिधा दिला होता आपल्या म्हणजे आपल्यानुसार मतानुसार सगळेजणं देत होते. तर इथे माझा मुलगा पण नाचतो आहे कीर्तनामध्ये. म्हणजे मला पण खूप वाटत होतं छान की आपल्या मुलाने पण डा म्हणजे हे कीर्तनामध्ये नाचावा आणि टाळ वाजवावा. तर एका म्हणजे हे लहान मुलांना कसं लहान असतात तेव्हाच मुलांना हे या गोष्टी माहिती पाहायला असतात. मोठे झाले की मग मुलं करत नाही, तर या गोष्टी पण अनुभव घेता यायला पाहिजे मुलांना. आणि नंतर मग आम्ही म्हणजे हे उडी मारून म्हणत होते ना माऊली माऊली, तर हे मनाला तृप्त वाटत होतं. आणि कसं होतं, सगळे बाकीचे मागे बसलेले होते. तर इथे कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि नंतर मग संध्याकाळी आरती झाली आणि आम्ही झोपायची सोय पण केली होती लोकांची, जवळ म्हणजे सोसायटीतच केली होती आपल्या परीने. आणि नंतर मग प्रसाद किंवा महाप्रसाद केला होता. महाप्रसादाला आमच्याकडे म्हणजे दरवर्षी काही नाही काही जेवण असतं सोसायटीमध्ये, पूर्ण सगळ्यांना असते. तर ही दिंडी सोसायटीत आम्ही म्हणजे ट्रक लावलेला आहे. इथे आमच्या सोसायटीमध्ये काही काही लेडीजनी पण आल्या आणि म चपाती करायला मदत केली. चपात्याचा तवा आहे बघा इथे, जो डोश्याचा तवा असतो मोठा, गॅस असतो शेगडी, ती चपात्याचा तवा आहे. तर इथे आम्ही चपात्या लाटत होतो आणि चपात्या लाटता लाटता ते म्हणले की माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ. तर म्हणलं ठीक आहे, आपण पण तेवढं म्हणजे करू शकतो की नाही का, सगळ्यांना आवड असते की माझ्या व्हिडिओ यायला पाहिजे. तर नंतर मी पण चपात्या लाटल्या, म्हणजे सगळेजणं थोडं थोडं लाटत होते अर्धा अर्धा तास, त्याच्यामुळे म्हणजे ते एवढं हे नाही झालं. जवळजवळ आम्ही किती दीड हजार पोळ्या लाटल्या असेल. आणि इथे कणिक पण मळली होती, उंडे मोठे मोठेच घेतले होते. प्रत्येकाची हा चपात्या लाटण्याची पद्धत वेगळी असती, उंडे घेण्याची वेगळी पद्धत असती, तेव्हा कोणी कोणाला नावं ठेवत नव्हतं. महाप्रसाद असेल, एकत्र येणार असेल तर तेव्हा म्हणजे चपात्या पण थोड्या जाड होत होत्या आणि थोड्या पातळ होत होत्या. तर अशा प्रकारे सगळ्यांनी मग ला काढल्या. आणि नंतर वरती आम्ही चहाचा कार्यक्रम ठेवला होता. तर वरतून अशीच सोसायटीतून खाली प दिंडी येत होती, तेव्हाचा हा मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि व्हिडिओ घेताना माऊली माऊली म्हणत म्हणजे एक संघच. नंतर माझ्या काही मैत्रिणी आल्या, त्या पण म्हणायला लागले की माझा व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. तर इथे मी त्यांना म्हटलं आता तर घमेला तर काहीच नाही आहे, तुम्ही कणिक घ्या आणि कणिक दाखवा की मी उंडा बनवते म्हणून. तर अशा प्रकारे म्हणजे थोडंसं हसणं पण चाललं होतं आणि थोडंसं हे पण चाललं होतं की म्हणजे मजेशीर की आम्ही असं कुठलाही कार्यक्रम जेव्हा आम्ही बड्डे बड्डे पार्टी करतो किंवा असं सोसायटीतला एकत्र काही कार्यक्रम असेल तर म्हणजे खूप हसून मिळून आम्ही एन्जॉय करतो पूर्ण. तर अशा प्रकारे. आणि महाप्रसाद बघा, मी पूर्ण थाळीचा फोटो काढलेला आहे. चपाती, वरण भात आहे, परत लापशी केली होती गव्हाची आणि वाटाणा बटाट्याची मिक्स भाजी तिखट. स दुसऱ्या दिवशी सकाळी पालखी येणार होती आमच्याकडे. तर इथून मग म डोंगराच्या वरती आश्रम आहे, तिथे पण पालखी म्हणजे त्यांनी विसावयास होते, तर तिथून पण पालखी म्हणजे र हे दिंडी येत होती. तर दिंडीचं काही मी गॅलरीतून व्हिडिओ घेतलेला आहे. आणि व्हिडिओ घेताना म्हणजे सगळ्यांचे इथे डोक्यावरती तुळशीची तुळशी वृंदावन, कोणाची घागर होती, कोणाचं काही होतं म्हणजे असं. आणि आता हा रोडवरचा व्हिडिओ आहे. तर आमच्या सासूबाईंनी आपले हे राजगिऱ्याचे लाडू आणले होते, तर इथे आम्ही राजगिऱ्याचे लाडू वाटलेले. इथे कसं होतं, रोडवर वाटता येत नाही, कोणी घेतं कोणी नाही घेत. आणि कसं होतं, नॉर्मल लोकं चालणारे पण असतात आणि दिंडीतले वारकरी पण चालणारे असतात. त्याच्यामुळे मी वेफर्स हे मी दिंडीतल्या लोकांना आदल्या दिवशी वाटलं, व्यवस्थित वाटता पण येतं आणि आपल्याला बोलता पण येतं त्या लोकांशी. तर इथे मी राजगिऱ्याचे लाडू वाटले प्रसाद म्हणून आणि घेतले पण लोकांनी. हे कसं असतं, जेजुरीपर्यंत लोकांना गोड गोड खावंसं वाटतं, पण नंतर मग ते म्हणतात की आम्हाला साधंच द्या. साधं म्हणजे काय, भाजी भाकरी, कारण त्यांना गोड खाऊन पण खूप कंटाळा आलेला असतो. तर इथे सर्वांनी इथे म्हणजे कॅम्प पण ठेवले होते, औषधं, गोळ्या, म्हणजे ज्यांना काही दुखणं वगैरे असेल तर ते त्याच्यासाठी पण यांनी स्टॉल लावले होते मेडिसिनचे. आणि इथे बघा कशी दिंडी आपली म्हणजे वारकरी जात आहेत. तर थोड्याच वेळात आता आगमन होणार आहे पालखीचं, संत ज्ञानेश्वर महाराजां पालखीचं. तर इथे पालखीचं दर्शन पण इतकं सुंदर झालं. मी म्हणजे पालखीचं संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन तर आपण लांबूनच घेतो, कारण गर्दीत येणं होतच नाही. तर बघा तुम्ही, खूप सुंदरपणे आपली पहिली मुक्ताईची पालखी गेलेली आहे. आपण म्हणतो ना मुक्ताई बहिणीची, म्हणजे मुक्ताईची बहिणीची पालखी जाते आणि नंतर मग घोडा जातो, अश्वमेधचा घोडा आपला जो रिंगणचा, आणि नंतर मग पालखी येते ज्ञानेश्वर महाराजांची. तर अशा प्रकारे. आणि इथून दिवेघाट वरती जायला जवळजवळ पालखीला आणि बै दोन बैलं असतात, तर त्याच्यामुळे खूप वेळ लागतो. जवळजवळ रात्री नऊ वाजता सासवडमध्ये पालखी पोचते दिवेघाटातून. थोडा वेळ एक तासभर वडकीला विठोबाचं मंदिर आहे, तर तिथे विसावा असतो. तर अशा प्रकारे बघा घोडा पण चाललेला आहे आपला रिंगणमधला.
तर अशा प्रकारे सगळ्याचं दर्शन होतं. पहिलं मुक्ताईचं दर्शन होतं, नंतर मग घोड्याचं दर्शन होतं आणि नंतर मग आपल्या ज्ञानेश संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं दर्शन होतं. तर अशा प्रकारे सगळं म्हणजे गोष्टी असं ठरवून येतं म्हणजे व्यवस्थित. आणि इथे नंतर काही फोटो काढलेले आहेत मी.